संयोजन समितीच्या वतीने बहात्तराव्या विमुक्त दिनाच्या निमित्ताने राज्यभर संवाद यात्रा भटके विमुक्ती आदिवासींच्या हक्कासाठी काढता येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारा मनाच्या आणि संविधानिक मूल्य जपणाऱ्या तमाम भटक्या विमुक्त आदिवासी समुदायाच्या अधिकाऱ्यांसाठी त्यांना सन्मान आणि प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी काम करणाऱ्या संस्था संघटनांना घेऊन भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संयोजन समितीचे समितीच्या संवाद यात्रा प्रमुख समितीचे सदस्य श्री अरुण जाधव यांच्या उपस्थितीत अन्य जिल्ह्यातील संयोजक संयोजक समितीचे सदस्य श्री यशवंत फडतरे व आदिवासी पारधी समाजाचे अध्यक्ष पिंटू पवार यांच्या पुढाकाराने दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे सिक्रेट हाऊसमध्ये आज दुपारी साडे अकरा ते दीड दरम्यान संवाद यात्रेचा संदर्भात चर्चा नियोजन करण्यासाठी बैठक आयोजित केले गेले आहे. या यात्रेची सुरुवात एकतीस ऑगस्ट रोजी सोलापूर येथून होत आहे. या संदर्भामध्ये आजच्या बैठकीत यात्रेचे संदर्भात सविस्तर चर्चा, नियोजन, तयारी व भूमिका स्पष्ट करण्यात आली. तसेच एकतीस तारखेच्या कार्यक्रमाचे रूपरेखा चर्चा झाली. सोबतच कार्यक्रमाच्या यशस्वीते यशस्वीतेकरिता एक कोर टीम तयार करून जबाबदारी वाटप हे करण्यात आले आहे.
पाठवलेला त्यांनी काय म्हणतात माहित आहे का, आपले सगळे कार्यकर्त्यांचे जे आहेत ना ते सगळे दलाल कार्य कार्यकर्ते झाले असं बोलायला जागा त्यांनी ठेवलेला नाही. हे असं झालं नाही पाहिजे. एखाद्या गरीबावर आपण अन्याय जे करतोय ना, अन्याय जे होत असेल तर तिथंपर्यंत आपण पो पोचलं पाहिजे. स्वतःच्या चार पैशाने खर्च करून तिथंपर्यंत जाऊन त्याच्यावर अन्याय झालेला, कशा पद्धतीने अन्याय झाला ते दूर केला ना, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्या आपल्याची इज्जत राहते. ही इज्जत आपल्यामध्ये आतापर्यंत तर घडलेलीच नाही कुणाच्या. आमच्या समाजामध्ये आता लई कार्यकर्ते झाले, लई अध्यक्ष झाले, लई अजून म्हणताना संघटना तर इतक्या भयानक झाल्यात ना, पण एकमेकाशी सुद्धा विचार करत नाही. ज्याचे त्याच्या पाय पायरीनं ज्यांनी त्यांना आता सध्या जगत आहे.